नमस्कार मित्रांनो, तर आज आपण व्ही के नंबरवरून के वाय सी कशी करायची हे पाहणार आहोत. तर तलाठ्याकडून प्राप्त झालेल्या एक्सेल लिस्टमध्ये जो व्ही के नंबर आहे, ज्याच्यामध्ये गावातली सगळ्या लोकांची नावे असतात, त्याच्यातला आपला व्ही के नंबर शोधून आपण तो कॉपी करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही लिहून घेऊन सेतूवाल्याकडं सुद्धा जाऊ शकता. तर महा ऑनलाईनच्या साईडवरती येऊन, म्हणजेच आपल्या सेतूच्या साईडवरती येऊन ती साईड आपण एकदा लॉग इन करून घेऊ. एका वेळी एकाच ठिकाणी लॉग इन होईल असं यांचं म्हणणं आहे, त्यामुळे त्याला आपण एकदा ओके करून घेऊ. ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर आपल्याला आधार प्रमाणीकरणच्या वेबसाईटवरती जायचं, म्हणजे त्या ऑप्शनवरती जायचं आहे. तिथे नैसर्गिक आपत्ती, शेती नुकसाने, शेती पिके नुकसाने असा ऑप्शन येतो. इथे आपल्याला V K V K number copy करून पेस्ट करून तिथे आपल्याला अशा प्रकारचं पुढं बायोमेट्रिकद्वारे के वाय सी करून घ्यायची आहे. कॅप्चर झाल्यानंतर अशी पावती एक आपल्याला जनरेट होईल. पावती जनरेट झाल्यानंतर हे डायरेक्टली आपलं बॅक येतं, त्यामुळे आपल्याला परत एकदा आधार प्रमाणीकरणवर जाऊन सेम त्याच ऑप्शनवरती जाऊन आपल्याला पावती जनरेट करावी लागते. म्हणजे सेम आपल्याला ते ऑप्शनवरती जाऊन सेम प्रोसेस करून फक्त इथे आपल्याला थंब न घेता खाली जाऊन प्रिंट म्हणायचं आहे आणि हे अशा प्रकारचे आपण प्रिंट कस्टमरला देऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, अशाच माहितीसाठी मला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.